मैदानात आला.
मैदानामध्ये आलेला आहे सिकंदर.
आ गया है मैदान में
क्या बात है!
शाबास.
हिंदुस्तान का शेर सिकंदर आ चुका है.
हिंदुस्तान का सबसे बड़ा.
Welcome, welcome, welcome.
टाळ्या टाळ्या टाळ्या. कसा आहे सिकंदर?
नागासारखा डुलाय लागलेला
आ सिकंदर शेख त्याचं नाव आहे.
आणि खऱ्या अर्थानं हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर ते कुस्ती प्रेमींच्या आरूढ झालेला पैलवान म्हणजे सिकंदर शेख आहे.
हो, भारताचा या महाराष्ट्राचा एक आवडता पैलवान सिकंदर शेख, गंगावेश तालीम कोल्हापूर, विश्वास हारोगरे दादांचा पट्टा आणि त्याच्याबरोबर लढणारा त्याच तोलामोलाचा पैलवान आहे.
क्रमांक 1 चा पैलवान.
अतिशय युरोपियन चॅम्पियन असणारा पैलवान आहे. मेडल त्याच्या नावावरती ऑलिम्पिकला आहे. तोही कमी नाही. हम भी किसी से कम नहीं, देखो मगर प्यार से.
रेसलर घेऊ गे, घेऊ गे.
व्हिडिओ कॅमेरामन आपण फिरत राहा.
हा.
पत्रकार मंडळींनी लेखण्या भर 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 सरसवलेल्या आहेत. उद्याच्या फ्रंट पेजला या.